नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय 17वं, चाणक्य को औंग. भाग चाललाय आपला 148वा. आपण दोहे घेणार आहोत 19 ते 21. प्रथम आपण 19वा दोहा ऐकणार आहोत.
काशी काठे घर करै, पीवै निर्मल नीर. मुक्ती नाही हरिनाव बिन, यूं कहे दास कबीर. काशी काठी घर करे, पीवै निर्मल नीर. मुक्ती नाही हरिनाव बिन, यूं कहे दास कबीर.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की काशीमध्ये गंगेच्या काठी घर बांधून निर्मल पाणी प्यायलं तर हरिनामावर प्रेम नसेल तर मुक्ती मिळणार नाही. काशी हे सर्व तीर्थक्षेत्रात श्रेष्ठ असं तीर्थक्षेत्र आहे. तिथे मृत्यू पावणाऱ्या मनुष्याच्या कानात प्रत्यक्ष शंकर रामनाम सांगतात. त्यामुळे जीवाची मुक्ती होते असं पुराणातून वर्णन केलेलं आहे. त्यामुळे मृत्यूसमयी तरी काशीला जायचं अशी लोकांची भावना असते. मग कबीर इथे सांगतात की प्रत्यक्ष काशीमध्ये गंगा घाटावर घर बांधून राहिलं आणि रोजच गंगेचं निर्मल पाणी प्यायलं तरी मुक्ती मिळणार नाही. मुक्ती फक्त हरिनामानेच मिळणार आहे. मृत्यूसमयी हरिनाम उच्चारलं तरच मोक्ष मिळतो, कारण अंते मतिसहा गतीही असा तत्वज्ञानाचा सिद्धांत आहे. अंतकाळी जशी बुद्धी होईल त्याप्रमाणे जीवाला पुढील गती मिळते आणि आयुष्यभर जे केलेलं असेल तेच शेवटी अंतकाळी आठवणार असतं. दिवसभरात मनुष्य कितीतरी कर्म करत असतो. त्यातील काही गोष्टी रात्री आठवतात, महिन्याभरातील काही गोष्टी शेवटी लक्षात राहतात. तसंच आयुष्यभर केलेल्या गोष्टी असल्या तरीही त्यातील काही संस्कार मृत्यूसमयी आठवतात. अर्थातच ज्या गोष्टींसाठी तन मन धन वेचलेलं असेल त्याच गोष्टी अंतकाळी आठवतील. आयुष्यभर जर हरिनाम घेतलं नाही तर ते अंतकाळी कसं बरं आठवेल हो? अहो, तेव्हा गंगेच्या काठी घर बांधून रोज जरी पवित्र जल प्यायलं ना तरी मुखात जर हरिनाम येतच नसेल तर मुक्ती ही मिळणारच नाही. तर आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
घर केले जरी काशी काठी, सेविले निर्मल जल. हरिनामा विण नाही मुक्ती, सांगे दास कबीर. घर केले जरी काशी काठी, सेविले निर्मल जल. हरिनामा विण नाही मुक्ती, सांगे दास कबीर.
पुढचा दोहा ऐकूयात 20वा.
कबीर इस संसार को समझाऊं कई बार, पूछ जो पकड़े भेद की उतर्या चाहे पार. कबीर इस संसार को समझाऊं कई बार, पूछ जो पकडे भेद की उतर्या चाहे पार.
अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की या जगातील लोकांना किती वेळा समजवायचं? त्यांनी उच्च नीच अशा भेदभावाची शेपटी पकडलेली आहे आणि भवसागरातून पार होण्याची मात्र ते इच्छा करतात. सर्व प्राणी मात्र त्या एका परमात्म्याचेच अंश आहेत. एकच परमात्मा सर्व ठिकाणी भरून राहिलेला आहे आणि म्हणूनच भगवंत भगवद्गीतेतही म्हणतात की
सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शिनः.
योगयुक्त मनुष्य समदर्शी असतो, त्याला सर्व ठिकाणी एका परमात्म्याचंच दर्शन होत असतं. भगवंत सांगतात की असा योगी मत्स्वरूप होतो. समबुद्धी हे योग्याचं लक्षण आहे, पण इकडे भेदबुद्धी आहे आणि वर पुन्हा भवसागर तरण्याची इच्छा करत असेल तर तो मनुष्य भवपार कसा जाणार? आता ह्या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
संसारी या जनानामी समजावी वारंवार, शेपूट पकडूनी भेदाचे तू कसा होशी भवपार. संसारी या जनानामी समजावी वारंवार, शेपूट पकडूनी भेदाचे तू कसा होशी भवपार.
पुढचा दोहा ऐकूयात, 21वा.
कबीर मन फूल्या फिरे करता हूँ मैं धर्म. कोटी कर्म सिरी ले चल्या चेतन देखे भ्रम. कबीर मन फूल्या फिरे करता हूँ मैं धर्म. कोटी कर्म सिरी ले चल्या चेतन देखे भ्रम.
अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मनुष्य गर्वाने व्यर्थ फिरत राहतो. आपण धर्माचरण करत असल्याचा त्याला व्यर्थच गर्वही होतो. त्याला मात्र पत्ताच नाही की तो कोटी कर्मांचं ओझं वाहत आहे. तो सावधानही होत नाही आणि भ्रमात मात्र पडलेला असतो. कबीर म्हणतात की जरी लोक बाह्याचरणाला धर्म मानून मुक्तीची इच्छा करतात आणि मी धर्म करत आहे असं मानून लोक प्रसन्न राहतात, पण ते असा विचार करत नाहीत की आपण आपल्या डोक्यावर कोटी कोटी कर्मांचं ओझं घेऊन फिरत आहोत तर आपल्याला मुक्ती कशी मिळेल? कारण कर्म हे फळ देणारच आहे आणि ते कोणत्या ना कोणत्या तरी जन्मात ते भोगावंच लागणार आहे. मग अशा अनेक जन्मात केलेल्या कर्मांचं संचित साठत साठत जातं आणि फलभोग काही चुकतच नाही. तेव्हा केलेल्या धर्मकर्माचा गर्व न करता अहंभावाचा त्याग करायला हवा, तरच मुक्तीची आशा आहे. नुसतं धर्माचरणाचं बाह्यावडंबर माजवून मुक्ती काही मिळणार नाहीये. तर आता आपण ह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात आणि ह्याबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करूयात.
गर्व करी धर्माचरणाचा मानी श्रेष्ठ स्वतःस. कोटी कर्म शिरी घेऊनी कसा जाई मुक्तीस. गर्व करी धर्माचरणाचा मानी श्रेष्ठ स्वतःस. कोटी कर्म शिरी घेऊनिया कसा जाई मुक्तीस.